गणपती बाप्पा मोरया. आज तारीख 2 सप्टेंबर 2025. आज छोट्या गणपती बाप्पांचे घरगुती गणपतीचा विसर्जनाचा दिवस. तर आमची छोटीशी कासारवाडी जी मुक्काम पोस्ट पडळी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूरमध्ये येते. तर गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी म्हणायचं झालं तर आमची कासारवाडी ही कोकणस्थ जास्त आहेत, त्याच्यामुळे अगदी कोकणी पद्धतीमध्ये आमचा गणपती सोहळा होतो. पूर्ण छोटे गणपती आणि 11 दिवस अनंत चतुर्थीपर्यंत पण आमच्या कासारवाडीमध्ये गणपती असतात. तर ते आज पूर्ण गणपती मी तुम्हाला दाखवतोय. तर घरगुती गणपती आणि घरगुती गणपतीची सजावट तर तुम्ही पाहू शकता. हा आमच्या गणपतीपासून सुरुवात आहे. ही गौराई माता. तर आमच्या कासारवाडीची सुरुवात श्रीरंग दत्तू हजारे जे सर्व्हिससाठी गोव्याला असतात, सर्व सहकुटुंब सहपरिवार ते गोव्यामध्ये सेटल आहेत आणि फक्त आपल्या गणपतीसाठी गणपतीच्या आधी 2-4 दिवस येतात, गणपती सजावट करून आज छोट्या गणपतीबरोबर विसर्जन होतात. गणपती बाप्पा. तर गाईड्स नमस्कार. हे आमचे शेजारी विजय नामदेव कारेकर. तर आज हा तिसरा गणपती. तर साधारण तुमची मूर्ती किती फुटाची आहे?
3.5 फूट आहे.
तर ही घरगुती गणपती आहे आणि ही मूर्ती जी आहे ती 3.5 फुटाची मूर्ती आहे. सुंदर अशी भव्य आणि त्यांचा हे तुम्हाला मी घरगुती डेकोरेशन दाखवतोय, ते पाहू शकता तुम्ही. तर हा चौथा गणपती बाप्पा श्रीपती दादू टिपुगडे यांचा घरगुती गणपती आज विसर्जन होईल. हाय गाईड्स नमस्कार. हा जो गणपती बाप्पा आहे हा संतोष दत्तू येंडे पाचवा गणपती, घरगुती गणपती. तर साधारणतः किती फूट मूर्ती आहे?
ही 4 फूट आहे.
4 फुटाची मूर्ती आमची घरगुती गणपती 4 फूट आहे. म्हणजे अशी आमची छोटीशी कासारवाडीमध्ये असे घरगुती गणपती आणून आज छोट्या गणपती बरोबर हा गणपती विसर्जन होणार आहे. तर गणपती बाप्पा
मोरया.
हाय गाईड्स, नमस्कार. तर आज मी आलेले आहे ते सुहास गणपती एकावडे. तर एकावड्यांच्या गणपतीच्या घरी आलेलो आहे. तर हा जो गणपती विराजमान केलेला आहे हा सुहास स्वतः कारागीर, त्याने स्वतः अयोध्या नगरी, श्रीरामाची अयोध्या नगरी इथे बनवलेली आहे. तर साधारणतः हे शूटिंग बनवायला तुम्हाला सुहास साहेब किती दिवस लागले? एक महिना त्यांना हे जे डेकोरेशन आहे ते करण्यासाठी, अगदी घरगुती गणपती. तर तुम्हाला मी थोडक्यात आणि पूर्ण व्हिडिओ दाखवतोय. पूर्ण अयोध्या नगरी दाखवलेली आहे. ही जी अयोध्या नगरी बनवलेली आहे ती सुहास गणपती एकावड्याने साधारणतः 1 ते 1.5 महिना त्याच्यासाठी त्यांनी मेहनत घेतली आणि पूर्णपणे हे जे डेकोरेशन आहे पूर्ण खोक्यापासून बनवलेलं आहे, ज्याच्यामुळे काही दूषित होणार नाही असं प्लॅस्टिकच्या वस्तू वगैरे असं त्यांनी घेण्याचा न प्रयत्न केलेला आहे. आणि हा गणपती हे डेकोरेशन बनवायचं आधी अगदी उत्कृष्ट असा हा देखावा साजरा केलेला आहे. आणि त्याच्या साथीसाठी पूर्ण त्याचा सहकुटुंब सहपरिवार मिळून हा अयोध्या नगरी तयार केलेली आहे. तर श्रीरामावरचं जे प्रेम आहे ते इथे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे सुहास यांनी. पण हा गणपती 11 दिवस म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत ठेवणार आहे, कारण इतक्या 1-1.5 महिन्याची त्याची मेहनत आणि वर्षभर गणपती गेल्यानंतर पुन्हा पुढच्या वर्षी काय करायचा हा प्लॅन, त्याच्यामुळे त्याची इच्छा आहे की 11 दिवस तो गणपती हा ठेवतो आणि अनंत चतुर्दशी हा गणपती बाप्पा विसर्जन होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा. तर आजच्या दिवसातला हा 7वा गणपती बाप्पा जो छोट्या गणपती बरोबर विसर्जन होणार आहे. मंथन महादेव बुकम जे मुंबईला असतात आणि आपल्या गावचा गणपती साजरा करण्यासाठी आज मुंबईवरून एक 10 दिवस येतात आणि आज छोट्या गणपतीवर विसर्जन करतात. तर गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
तर हा जो गणपती आहे आज दिवसभरातला 8वा गणपती आमच्या कासारवाडीतील घरगुती सजावट.
मोरया.
तर आज दिवसभरातील हा आमच्या कासारवाडीतील 8वा गणपती आहे. आणि हा तुम्ही किती दिवस गणपती ठेवणार आहे? तर हा सुद्धा गणपती 11 दिवस असतो. हा बुकमांचा राजा. तर 11 दिवस याची सेवाभावी सेवा करतात आणि ते 11 दिवसांनी अनंत चतुर्थी दिवशी त्यांचा गणपती विसर्जन होतो. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा नमस्कार.
मोरया.
तर आज मी आलेलो आहे कृष्णात मारुती साळवी यांच्या घरी. तर त्यांचा हा मुलगा शुभम आणि त्याच्या फॅमिलीने ऑपरेशन सिंदूरचं हे डेकोरेशन केलेलं आहे, कारण त्याला आपल्या भारत देशावरती, आपल्या भारताच्या सैनिकांवरती भरपूर प्रेम आहे आणि त्यांनी हा जिवंत देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही हे पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे आज छोट्या गणपती बरोबर हे गणपती विसर्जन होत आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांनी सातापा गोविंद मिसाळ म्हणजे जे आमच्या राधानगरीची शान, जे आज सोल्जर म्हणजे सैनिकमध्ये होते आणि त्यांच्या परवा ते शहीद झाले, तर त्यांचा सुद्धा त्यांनी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर गाईड्स पाहू शकता ही आमची कासारवाडी, जे गणपतीसाठी लोक मुंबई पुण्यावरून येऊन आज गणपती उत्साह साजरा करतात. तर आज आता आपण चाललेलो आहोत ते भिकाजी एकावडे यांच्या घरी. गणपती बाप्पा तर आज हा नववा गणपती बाप्पा जो आमच्या कासारवाडीमधला गजानन एकावडे यांचा हा गणपती, तर आज छोट्या गणपती बरोबर हा पण गणपती विसर्जन होणार आहे.
मोरया.
तर हे गजानन एकावडे, तर ह्यांचा गणपती, गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. हा आजचा दिवसभरातील 10वा गणपती आमच्या कासारवाडीतील सहदेव एंडे यांचा. तर हा सुद्धा गणपती अनंत चतुर्थीपर्यंत असणार आहे. गणपती बाप्पा हा गणपती अनंत चतुर्थीपर्यंत असणार आहे. तर हा गणपती साधारण किती फुटाचा आहे? 3.5 फुटाचा हा गणपती घरगुती गणपती आहे. तर त्यांचं हे तुम्हाला सजावट दाखवतो. तसा पूर्ण जर गणपती पाहिला तर हा 4 फुटापर्यंत गणपती होतो, पण फक्त प्रॉपर गणपती हा जो आहे हा 3.5 फुटाचा आहे. गणपती बाप्पा
मोरया.
नमस्कार. हा आदिनाथ दत्तू तांबट यांचा घरगुती गणपती आज आपल्या छोट्या गणपती बरोबर हा सुद्धा विसर्जन होतोय. तर हा आजच्या दिवसभरातला हा 13वा गणपती. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
तर हा चंदर धोंडीराम एकावडे यांचा गणपती, घरगुती गणपती. तर आज हा गणपती सर्वांच्या बरोबर ते विसर्जन होणार आहे.
हो.
तर गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
तर हा पांडुरंग देहू यांचा घरगुती गणपती, हा सुद्धा गणपती आज छोट्या गणपती बरोबर विसर्जन होणार आहे. तर गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा तर हा जो देखावा आहे तो बाळू गणू एकावडे यांच्या घरचा आहे आणि त्यांनी कैलास पर्वताचं डेकोरेशन केलेलं आहे.
मोरया.
हा सुद्धा गणपती आज छोट्या गणपती बरोबर ती विसर्जन होतोय. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा. तर गाईड्स नमस्कार. हा पाहू शकता तुम्ही सूरज धोंडीराम कारेकर यांचा हा घरगुती सजावट गणपती आहे. तर हा गणपती अनंत चतुर्थीपर्यंत ठेवतात आणि त्यांनी हे जे देखावा केलेला हा कृष्ण कृष्णवर्णीय देखावा केलेला आहे. तर हा जो गणपती आहे हा श्रीकृष्णाच्या रूपातला आहे आणि त्यांच्या समोर अगदी राधा आमची नटखट राधा पाहत आहे गणपतीच्या समोर अगदी. तर पाहू शकता तुम्ही. आणि महत्वाचं म्हणजे त्यांनी इथे असं वॉटरफॉल वगैरे केलेलं आहे जसं. तर हा जो देखावा आहे हा पूर्ण नैसर्गिकरित्या म्हणजे ओरिजिनल झाडं आहेत आणि त्या झाडांपासून त्याने धबधबे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला वाटतं साधारणतः 1 ते 1.5 महिने ते हा देखावा घरगुती गणपती आहे हा. आणि हा गणपती साधारणतः किती फुटाचा आहे? 3 फुटाचा गणपती आहे, अगदी कृष्ण रूपातला सावळा गणपती. गणपती बाप्पा. तर ही आमची कासारवाडी. हा जो रस्ता जातो हा कासारवाडी धबधबा वज्राच्या. गणपती बाप्पा.
मोरया.
हा जो गणपती आहे हा प्रकाश शांताराम कारेकर यांचा हा घरगुती गणपती. तर आज लहान गणपती बरोबर हा सुद्धा गणपती विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
नमस्कार. हा गणपती आहे हा पांडुरंग महादेव कारेकर यांचा हा घरगुती गणपती. हा सुद्धा गणपती आज छोट्या गणपती बरोबर ती विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
नमस्कार. नुकतेच आमच्या गावचे डेप्युटी सरपंच भिकाजी विठोबा कारेकर यांचा हा गणपती आहे. हा सुद्धा गणपती आपल्या गौरी विसर्जन बरोबर ती हा गणपती विसर्जन होणार आहे. तर हा तुम्हाला जो कैलास पर्वत शंकराच्या रूपात पूर्ण सजावट केलेली अशी हा गणपती बाप्पा आहे. तर आज हा सुद्धा गणपती विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. हा जो गणपती आहे हा अशोक देवळी यांचा घरगुती गणपती. हा सुद्धा गणपती छोट्या गणपती बरोबर विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. हा जो बाप्पा आहे हा चांदमानचा गणपती आहे, चिंतामणीच्या रूपातील हा गणपती. तर हा सुद्धा हाच गौरी गणपती विसर्जन बरोबर विसर्जन होतोय. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा. मंगलमूर्ती. रोहित आंदेकर यांचा हा घरगुती गणपती. हा सुद्धा गणपती आज गौरी विसर्जन बरोबर ती गणपती विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. हा गणपती रंगराव गोपा आरावंतेकर यांचा हा गणपती आहे. हा सुद्धा गणपती आज विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पा मोरया.
चांगलं असं डेकोरेशन, भव्य दिव्य. गणपती बाप्पा मोरया. हा बळवंत रामा एंडे यांचा हा गणपती ही मुंबईला असतात, विलेपार्लेला ही लोकं राहतात. आणि गणपतीच्या अगदी 4 दिवस आधी येऊन घराची साफसफाई करून गणपतीचं डेकोरेशन करून हा सुद्धा गणपती आजच्या छोट्या गणपतीबरोबर विसर्जन होतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. नमस्कार. हा जो गणपती आहे तो अनंत एकावडे यांचा, जो हत्तीवरती स्वार आहे आणि तो गणपती आज छोट्या गणपतीबरोबर विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. नमस्कार. हा विजय एंडे यांचा घरगुती गणपती, हा सुद्धा गणपती छोट्या गणपतीबरोबर ते विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर. नमस्कार. हा जनार्दन महादेव एकाडे यांचा घरगुती गणपती, हा गणपती 11 दिवस असणार आहे. हा गणपतीसुद्धा खूपच चांगली रेखीव अशी मूर्ती आहे आणि डेकोरेशनसुद्धा तितकंच चांगलं केलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया मोरया, ओम गण गणपती.